नमस्कार, महा ऑनलाइन मराठी चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत हैसियत दाखला म्हणजेच सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात हे आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेऊयात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओ माझ्या चॅनलवर मिळत राहतील. हैसियत दाखला म्हणजेच सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट आपण कोर्टाकरिता जमानत काढण्याकरिता आपल्याला आवश्यक असतेच. तसेच बँकेत कर्जाकरिता सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट काढावेच लागते. त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांना लायसन काढण्यासाठी सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट काढाच लागतो. यासह विविध कामासाठी सॉल्व्हन्सी सर्टिफिकेटची आवश्यकता असतेच. तर त्या काढण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात ते आपण जाणून घेऊयात. आपण हैसियत दाखला किंवा सॉल्व्हन्सी सर्टिफिकेट कसे काढावे व त्याबाबत माहिती काय, त्यासाठी आपण या व्हिडिओद्वारे सविस्तर जाणून घेऊया. चला तर व्हिडिओ सुरू करूया. हैसियत दाखला काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. हैसियत दाखला, सॉल्व्हन्सी प्रमाणपत्र किंवा पत दाखला असे आपण सॉल्व्हन्सी प्रमाणपत्राला हैसियत दाखला किंवा सॉल्व्हन्सी किंवा पत दाखले आपण म्हणू शकतो. हैसियत दाखला काढण्यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, कोणकोणते डॉक्युमेंट लागतात याबाबतचा सविस्तर या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. हैसियत दाखला आपल्याला कोर्टात जमानतसाठी लागू शकते, बँकेत कर्जासाठी आपल्याला लागू शकते, तसेच व्यापारी यांना लायसन परवानगा यासाठी सॉल्व्हन्सी लागू शकते, तसेच इतर कामासाठी सुद्धा सॉल्व्हन्सी आवश्यक असते. यासाठी कोणकोणते कागदपत्र लागतात, काय काय डॉक्युमेंट लागतात ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वात पहिले सात बारा, आपण शेतीचा किंवा जागेचा सातबारा सुद्धा सॉल्व्हन्सी काढण्यासाठी जोडू शकतो. त्यानंतर जागेचा आठ हा किंवा शेतीचा आठ हा आपण या डॉक्युमेंटमध्ये जोडू शकतो. शेतीचा सात आठ किंवा जागेचा आठ हा. त्यानंतर आपण आपलं रेशन कार्ड, आधार कार्ड, मूल्यांकन दाखला, आपण मूल्यांकन दाखला दुय्यम निबंधक कार्यालयातून काढू शकतो. दुय्यम निबंधक यांची जमिनीचे अथवा मिळकतीचे सिद्ध गण गणकानुसार मूल्यांकन किंमत दर्शवणारे विवरणपत्र आपण म्हणतो मूल्यांकन दाखला. मूल्यांकन दाखला आपण दुय्यम निबंधक कार्यालयातून काढू शकतो. तसेच इतर रहिवासी पुरावा, म्हणजेच ग्रामपंचायत सरपंच यांचा रहिवासी पुरावा आपण या डॉक्युमेंटमध्ये जोडू शकतो. आणि त्यानंतर शंभर रुपयाचे स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र सादर करायचं आहे आपल्याला या डॉक्युमेंटमध्ये, शंभर रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर. अशा प्रकारे सॉल्व्हन्सी काढण्यासाठी आपण डॉक्युमेंट जोडू शकतो. हैसियत दाखला काढण्यासाठी डॉक्युमेंट आपल्याला सादर करायचे आहे. हे काढायचे कुठं? आपण आपल्या तालुका ठिकाणी असलेल्या सेतू सुविधा केंद्रावर, महा ऑनलाईन सुविधा केंद्रावर, तहसील कार्यालयात जाऊन आपण सॉल्व्हन्सी डॉक्युमेंट प्रमाणपत्र काढू शकतो. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर अद्यापर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ आपण माझ्या चॅनलवर पाहू शकता.